नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनेलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि हा पोरगा लगेच आलेला आहे बघायला. मम्मानी कॅमेरा ऑन केलाय. इथे बघा टायगरचं काय आलंय, गिफ्ट पार्सल आलंय. गिफ्ट नाही आलंय म्हणजे मीच मागवले, कोणी गिफ्ट नाही दिले बरं का. आहे ना तागुडी? हां हे बघा, चल या, हे बघ बॉक्समधून आले ना. या काय आलंय ते बघूया. चला चला बघायचं ना, हां बघायचं. थांब घालाय. ए ए बाहेर नाही जायचा. ए, इकडे ये बाबू, इकडे ये. मग मारणार बघलाय, मार खाशील मग. तिथं बसतो बरं, तिथं बस चल. ऐक साहेब आहे ना मोठा. फटाफट फटाफट काय आलंय? टायगरचे शू. टायगर ते बघ, तिकडे बघ, ते बघ. एक एक पाय घालायचे, घालायचे पाय घाल, घाल दे इकडं. हा दे. <laughs> जातोय जातोय का? अहो एकाने घातलं पाहिजे आणि एकाने असं पाय याच्यात हे केलं पाहिजे. अय लय टाईट आहे. हा नवीन आहेत ना आता, म्हणजे वरचं ते टाईटच पाहिजे टायगर. हा असं. अरे वा मस्तपैकी. अरे इलो जाली बाबुली, इलो जाली. टायगरला मी ना शू मागवलेले, मी तुम्हाला बोललेली पण मी टायगरसाठी शू मागवणार आहे बघा. ए थांब, व्यवस्थित आहे, कम्फर्टेबल आहे, मस्त. खाली रब्बर आहे ते बघा, आणि वरती सॉक्स आहेत असे, आणि एकदम क्वालिटी भारी आहे. तर खाली बस चल. हा दे इकडे, नाही तर मग काय घालायला भेटणार नाही मला. सगळे घाल ना व्यवस्थित. अरे काय केलंस? <laughs> ए टायगर, ए टायगर काय करतोय? चालतोय बघा कसा. बघू
ये इकडं.
बघू. हा व्यवस्थित, हा वाकडा लागलाय जरा, हा वाकडा गेलाय.
हे वरतून लावायचं आहे बघ हे.
हा ते माहिती ते पण इथं एवढं टाईट आहे ऑलरेडी, कशाला लावायला पाहिजे. बघू. हम्म. चांगली क्वालिटी आहे आणि व्यवस्थित आहे. अजून पुढे जातील त्याचे पाय, ठीक आहे वरपर्यंत आहे ते. पण हा तो घालूनच देत नाही ना व्यवस्थित, नुसतं पळत सुटतोय. तो पण दे इकडं. थांब, जायचंय आपल्याला, थांब. चला चला.
हवेतच उड्या मारतोय.
हव्यात आहे. चल या इकडे, इकडे या, इकडे या. मँगो ओपन मत कर, व्हिडिओ चालू करा. हे बघ मँगो काकाला दाखव, मँगोला दाखव, शू दाखव.
Very good, very good, very good.
Very good.
<laughs> नवीन नवीन शू घातले ना तागुली.
हाँ, टाइगर नया नया शूज.
अभी बैठेगा ही नहीं, ऐसा ही खडा रहेगा अभी.
हाँ.
हा जा तुझ्या फ्रेंड्सला पण दाखवून ये सर्वांना. जातो जा, फ्रेंडला दाखव, तुझ्या मित्रांना दाखव इकडून. थांब लागल तर येड्याला दाखव, येड्याला. हा जा. मस्त आहेत ना? हा चांगले आहेत ना? हा आता नंतर आता मग तुम्ही दूर जाशील ना मैदानात, ते घालून जायचे. हा काढायचे नाही, समजलं का? मग पाय घाण नाही होणार. हा मित्रांनो कसे वाटले सगळ्यांनी मला कमेंट करून नक्की सांगा बरं का. हे शू आहे ना मी ऑनलाईन मागवलेले आहेत. कोणत्या कंपनीचे आहेत काय बॉक्स गेला कुठे जाऊ द्या, ब्रँड नको सांगायला. सांगेल कोणाला जर गरज लागली तर मी नक्की कमेंटमध्ये सांगेल. तर असे आणले. टायगरचा मित्र पण बघतोय ना तागुली. आणि मोठी आहे, डबल एक्सेल साईज आहे, चांगली आहे ना. मच्छर आता त्याच्यावर फिरत असेल ना तेव्हा. चल ये इकडे, इथे बस, ये इथं बसायचं, ये ये बसायचं. बाहेर जातो बरं जा. हा आता आता व्यवस्थित झाले त्याच्या बाहेर. हा जा.
घे घे, तुला जे लागल ते घे.
ओ काल सबस्क्रायबर म्हणत होते की ना बघूया टायगरचे पप्पा मलाई आणतात का नाही, तर तुम्ही मलाई आणली का टायगरला?
हे काय ही आईस्क्रीम आहे.
काय आणलंय? तुम्ही जाताना सांगून गेलेल ना मलाई आणतो मलाई आणतो, काय आणलं
जे जे ही बघा ना, ही
काय?
आईस्क्रीम मला
अहो भाषण नाही करायचंय, जरा पटापटा बोला काहीतरी.
काय मलाई आणली ना त्याला, आणि काय
हा ते भाषण राजकारण तिकडं तुमचं.
मलाई आणली ना त्याला. हे बघ,
हे तागुली हे बघ आणले मला यांनी आणले.
हे बघ किती छान आहे,
आता छान नाहीये, मस्त आहे मस्त. बघू बघू टाक ठेवायचं कागद नका ठेवायचं, असं टाका ना मग.
मस्त आहे. अख्खी अगं अर्धे आता ते अर्धे नंतर ते.
हा अर्ध हा बरोबर.
किती थंड आहे ती. काय
मलाई आणले का? आईस्क्रीम आणलंय, मलाई आईस्क्रीम आणलंय.
मलाई आईस्क्रीम आहे, अर्धे आत्ता ते.
मग द्या ना याला. तो बघा तो बघा त्याचा तरपडा बघा.
मगाशी त्यांनी खाल्लंय ते.
ते काल मी काल कमेंट आलेली व्हिडिओला की बघूया टायगरचे पप्पा बाय करून गेलेत ना, तर मला आणतात का नाही बघूया. तर हे बघा त्यांनी त्यांचं वचन निभावलंय, म्हणजे पूर्ण केलेलं आहे. ते प्रॉमिस करून गेलेले ना, मला आणतो मला आणतो, पण मलाही नाही भेटली दुपारच्या टायमाला, मलाही नसते ना, ते दुपारी आले.
दे रे तुला अर्धे त्यातली.
मग नाही ठेवा त्याचं, त्याला तोच खाईल नंतर आईस्क्रीम. टायगरचं आईस्क्रीम तू होम खाऊ नकोस बरं का.
फ्रीजर मध्ये
आता टायगरचं सेपरेट आणलेलं टायगरला बघा. हा मस्त ठेवा ते, जो असं ताटत बसल ते जरा थोडंसं हे आहे ना, कडक आहे.
लई.
फ्रीजमध्ये ठेवलं त्याचं आईस्क्रीम, कोणी खाणार नाही. आणि आमच्यासाठी पण खायला आणलं बरं का. आता मी तुम्हाला दाखवते बरं का काय काय आणलं बघा. एक दोन आणि पण आणले ते पण खाल्लं, तिसरं पण खाल्लं. अजून फ्रीजमध्ये काही नाही ना.
आमच्यासाठी पण आणलंय बरं का खायला. तर हे बघा काय काय आणलंय.
हे पण आणलं.
हे बघा, हे काय हो?
रसगुल्ले,
रसगुल्ला, हे गुलाबजाम, हे दही.
गुलाबजाम,
हे माझ्यासाठी दही आणलंय, मला दही लागतं आणि टायगरला, तर आमच्यासाठी ते.
दही
आणि अजून एक आणलेली रसमलाई, ती खाल्ली आम्ही.
आणि टायगर
तर मग तिथं आहे हे बघा, हे बघा मग अशीच खाल्ली ती, उठल्या उठल्याच रसमलाई खाऊन टाकली आम्ही. आणि आणि मलाई सँडविच पण आणलेला. मलाई सँडविच म्हणजे चमचम बोलतात त्याला, काय काय ठिकाणी चमचम बोलतात. वरती चमकी असते बघा, आणि ना वरचं त्याचं कोटिंग असते ना ती रसगुल्ल्याचं जो असतो ना तशी कोटिंग असते आणि आतमध्ये मलाई असते, म्हणून मलाई सँडविच बोलतात त्याला. छोटंसंच असते, एवढं एवढंसं, बरेच जणांना माहिती असेल रसमलाई ती, ती नाही.
रसमलाई
आणि इथे आणलेला आहे वाव टायगरचा फेवरेट आणि माझा पण फेवरेट मटण बकऱ्याचं. आणि इकडे आहे काय इथं वजडी. वा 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 वा. तर आज आमचं खूप खूप मजा आहे. नवरात्र चालू आहे, तर ज्यांची चालू आहे त्यांना काही नाही, पण आमचं नवरात्र वगैरे काहीही नसते, कोणताच उपवास नसतो, त्यामुळे आमची फुल मजा असते. कधी पण काही खावा, मनात येईल तेव्हा आम्ही काही खातो.
मनात येईल त्या वेळेला.
चला, टायगरचा आईस्क्रीम काही संपलेलं नाही. हा बघा चाटतच बसलाय हा केसकिडा, हा केसकिडा चाटतच बसलाय ना दागुडी. टायगरचं लक्ष नाही आता इकडं, तो गुंतलेला आहे.
धन्यवाद धन्यवाद. मला काय माहिती तुम्ही बसा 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 बसा.
उघडे उघडे उघडा उघडा उघडे.
ए, बसा ए, बसा बसा.
ए काय झालं, काय झालं, काय झालं?
अरे अरे
ओ शर्ट घाला जावा,
अरे मी असं थोडा बसून कपडे घालू का नको बाबा, नको आहे शर्ट बिर्ट काय.
शर्ट घाला. हो काय काय सॉक्स घातलेत ना मी. अरे तू पण आला वरती. हा इथं बस, इथं बस.
बस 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 ना बसा.
ए कोण परशु आहे रे तुमच्यातला, जरा बघू द्या मला.
हसरा चेहरा.
अरे हा तुमच्यापेक्षा मोठ्याला दादा बोला तुम्ही, तुम्ही याला परशु बोलता.
कुर्ल्यावरून आलाय.
बस रे, ए, बस रे, ए, बस रे.
तुम्ही जावा ना, शर्ट घाला,
अरे घालतो ना बाबा, आता ही काय पब्लिकच आली रे, गोऱ्या
ते नंतर बघा.
मला तुम्ही
हा गोऱ्याची पप्पी घे, घे गोऱ्याची पप्पी. गोऱ्याचा टॅटू बघा आमच्या. काय आहे? अरे दाखव की जरा, अरे बघू दे ना. हा गोरा गोरा आहे म्हणून याला नाव आम्ही गोऱ्या पाडलाय बरं का. याचं नाव
बाबा त्याला नको घेऊ.
याला नको घेऊ बा.
काय घेऊ? हा हा काळ्या गोऱ्या नाही, सुमित.
आता तुम्ही म्हणाले सगळेजण कशाला जमलेत. वाजलेत रात्रीचे सव्वा बारा आणि टायगरच्या पप्पांचा उद्या बड्डे. ते पोरं आता सगळी आलेली आहेत बड्डे करायला केक घेऊन. आणि हा हा किती खुश आहे हा.
इकडे इकडे
याला अशी सगळी माणसं असली ना की याला लय भारी वाटतं, म्हणजे याला लय एकदम हे वाटतं. हे ना टायगर? हा हा असं पाहिजे याला, सगळं घर भरलेलं पाहिजे. चष्मा फोडशील त्यांचा.
लागला आत्ताच रे ते.
केक कापायचा ना टायगर? हा केक खाणार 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 ना, सगळा खाणार. बोलतो तो मग बोलतो काय रे हा काय लाजला रे, लाजला बघ, लपला लपला. बोलो तुला हसतात, तुला हसतात. नाही नाही तुला नाही हसत, जा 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 बोलते बस, जा जा. नाही तुला नाही हसत, लाजला ग माझा पोरगा. तुला हसतायत सगळे. जा बोलती बस, जा. हा जा.
लोडवाले खाली बसायला लागले.
राज पण आहे, तन्मय कुठं आहे?
सोन्याचा पण बर्थडे. सोन्याचा ना माहितीये मला, मला त्याचे आत्ता कोणतरी बोलतो सोन्याचा बर्थडे आणि बोला अरे
तन्मय कुठं आहे? अरे हा आपला बू बा दीपू नाही, पक्क्याचा पोरगा नाही, दीपू
पक्क्याचा पोरगा.
दीपू बाबा.
दीपू.
अरे तर त्याचा नंबरच नाही.
आणि हा नच्चू इकडे बघ जरा, नचिकेत. दोघांनी आज काजळ बिजळ लावले दोघं भावांनी. हा हे दोघं बेस्टी आहे, हा नचिकेत आणि हा सुमी.
बाय बाय.
हा
अरे किती वेळ लागेल हे बघ, केक कापायला सगळे तयार झाले इकडं.
हॅलो गाईज, जय भीम.
Birthday boy.
अरे बस ये टायगर, केक खायचा ना आपल्याला.
ते उलटा आहे रे.
उडतंय.
अहो
टायगर
हॅपी बर्थडे
मग माझ्या बाबलीला नाही घेतली कोणीच, कोणीच नाही घेतली.
फोटो कोण काढतोय? फोटो तर काढा.
जा पप्पाला बाबे भरव.
इकडे फोटो काढ.
टायगर पप्पांना केक भरव भरव. हे पप्पा इथंच बसलाय. मला नाही घेतलं कोणी, मला नाही घेतलं.
घर
ए एका पोराला नाही घेतलं.
खा.
अय्या, ड्रायफ्रूटचा आहे, ड्रायफ्रूटचा आहे टायगर.
हा.
हे बघ.
टायगर बस खाली बस.
धर. खा. तू ड्रायफ्रूट नाही खा, धरा.
अंगावर पण सांडव. अगं अंगावर पण सांडवतोय सगळा केक माझ्या आईच्या गावात.
थोडासाच खावा, फोटो नाही धरा, फोटो नाही. हा खावा. पडतोय खाली तो, काय करा, वितळायला लागलाय. बस झाली खा. मला पण
मग आज कोण राहिले? अ- अरे ये ना इकडं आत ये काय ये.
केक चांगला आहे बरं का.
इकडे.
पूर्ण खा.
तुझी ओळख करून देतो.
फक्त पकडा असं.
खाली कपडे टाकू नको.
ओय आलाय ओ, हा पण येतो, येऊ दे, याला पण यायचं, याला पण यायचं. जा जा बाबुली, फोटो घालायला जायचे त्याला. हा जा.
थांबा, त्याला पण येऊ दे.
ए, इकडे घ्या त्याला, इथं घ्या, इथं घ्या.
असं बसू ना खालती इथं.
हा इथं ए, हा बाबल्या बस इथं खाली बस, बाबल्या बसा खाली बसा.
हा बस बस. बस इथं या.
बस. तुझा नाही ना? तू पण नाही ना?
ए ए ए जा तिथं बस, बस तिथे बस लवकर.
एक केक खाओ, केक खाओ.
कोण नाही कुठं चाललाय तो, सुमित नाही चाललाय कुठं, बघतोय त्याच्याकडं.
हाथ से लेके खाओ संजू.
बस, सीट सीट, खाली बस,
ए, ए, फोटो काढ.
एक आठ रे.
बस तिथं.
ये इकडे इकडे.
बस खाली.
काजू काजू काजू.
हे बघा
फक्त पकडून ठेवा.
किती पोरं आली, बापरे.
बोट घे ना खाली.
काका उद्या डीजे लावा.
खरंच आणू का खरंच?
हम्म
खरंच डीजे एक लावा नाचायला.
नाचणार?
हम्म
हा,
किती वाजता?
आठ नंतर लावा, आठ ते बारा.
आपली पोरं आपली पोरं किती असतील?
याचा का ऐकू नका हो, गप्प बसा
शंभर एक पोरं असणार.
शंभर?
तुम्ही. हा याचं लग्नच करा आता इथं आणि डीजे
तन्मय इकडे या.
खरंच खरंच लावली जे.
लावा. हा
हा लावा, डीजे लावा.
चल ये.
आई तन्मय आला.
तन्मयचा माझा फोटो काढा रे. तन्मयचा माझा फोटो काढा.
यस.
हा बघ, हा बघ कसा बघत बसलाय.
पकड बस.
मित्रांनो, अशा रीतीने टायगरच्या पप्पांचा बर्थडे झालेला आहे. ही पोरं आलेली सगळी, समीरची सुमितचे मित्र आलेले आणि त्यांनीच रात्रीच आता बारा वाजता केक कापलाय. तर उद्याचा बड्डे म्हणजे आज बाराचा रात्रीचा झालाय, पोरांनी केक कापलाय, तर उद्याचा आणखीन कशा पद्धतीने बड्डे आम्ही सेलिब्रेट करू तेही तुम्हाला पाहायला मिळेलच. तर त्यासाठी उद्याचा व्हिडिओ पाहायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि हो, चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि हाईपसुद्धा करायला विसरू नका.